नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस यांनी हिवाळी अधिवेशनात राज्यातील विजेचे दर कमी होणार असल्याचे सभागृहात व राज्याच्या जनतेस सांगितलं होतं. याच पार्श्वभूमीवर अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी राज्य वीज नियामक आयोगाने पाच वर्षासाठी दर निश्चिती आदेश पारित केला होता. या आदेशानुसारच आयोगाने महावितरणच्या अतिरिक्त गळतीवर बोट ठेवत प्रस्तावित दरवाढ अंशतः नाकारली होती व वीज ग्राहकांना किमान अंशी दिलासा दिला होता. परंतु ही वीज ग्राहकांची दिशाभूल करणारे असल्याचे मत महाराष्ट्र वीज ग्राहक संघटना मुंबईचे सदस्य किरण तारळेकर यांनी व्यक्त केले. आयोगाच्या स्थापनेपासून पहिल्यांदाच वीज ग्राहकांना दिलासा देणारा आदेश पारित झाल्याने राज्यातील विविध औद्योगिक, व्यापारी व वीज ग्राहक संघटनांनी आदेशाचं स्वागत केलं होतं. मुख्यमंत्री यांच्या विधानसभेतील भाषणाने व नियामक आयोगाच्या आदेशाने वीज ग्राहकात पसरलेले समाधान औटघटकेचं ठरलं होतं. दरम्यान दोन दिवसापूर्वी नियामक आयोगाने नवीन वीजदर निश्चिती आदेश पारित केला असून आयोगाने महावितरणसमोर सरळ सरळ लोटांगण घालीत दर कपात मागे घेऊन अपवाद वगळता औद्योगिक, व्यापारी व घरगुती वीज ग्राहकांवर पाच ते दहा टक्के वीज दरवाढ लादले. स्थगिती आदेशावर गेल्या महिन्याभरात नियामक आयोगाने कसले भाष्य केलं नाही. ज्या वीज ग्राहकांसाठी हा आदेश होता त्या ग्राहकांना यावर आपले म्हणणे मांडण्याची संधी दिली नाही अन अचानकपणे काल रोजी या स्थगिती आदेशावर आपला नवा आदेश जारी करून आपण किती हतबल आहोत याचं प्रदर्शनच केले. आयोगाने आपला अंशतः वीज दर कपातीचा आदेश मागे घेऊन महावितरणने दाखल केलेली दरवाढ प्रस्ताव जवळजवळ जसाच्या तसा स्वीकारून औद्योगिक, व्यापारी व शंभर युनिटपेक्षा जास्त वीज वापरणाऱ्या घरगुती वीज ग्राहकांवर किमान पाच ते दहा टक्के दरवाढ लादले. घडलेला घटनाक्रम पाहता नियामक आयोगाची हतबलता व लाचारी पुन्हा एकदा समोर आली असून पडद्यामागून राज्य शासनातील वरिष्ठांचाही हस्तक्षेप लपून राहिलेला नाही. संख्येने अतिशय कमी असलेल्या शंभर युनिटच्या आतील ग्राहकांना सवलत देत असल्याचा बाऊ करून बाकी सर्व ग्राहकांचे वीज दर वाढणार असल्याचं मात्र सोयीस्कररित्या लपवून ठेवत आयोग, महावितरण व राज्य शासनाने राज्यातील तीन कोटी वीज ग्राहकांची फसवणूक केली. अगोदरच शेजारच्या राज्यातील वीज दरापेक्षा आपले वीज दर जास्त असताना पुन्हा होत असलेल्या या दरवाढीने राज्यातील औद्योगिक व व्यापारी क्षेत्र अडचणीत येणार असून नजीकच्या काळात या दरवाढीचे गंभीर परिणाम समोर आल्याशिवाय राहणार नाहीत, असे मत महाराष्ट्र वीज ग्राहक संघटना मुंबईचे सदस्य किरण तारळेकर यांनी व्यक्त केले. Bureau report, seven star news.